मन मंदिरा गजर भक्तीचा.
चांगल्या चांगल्या महाराजांच्या फवारण्या होऊन गेल्या. माझ्यासारख्या खाटकानं तुम्हाला काय सांगावं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला. हा, अहो ऐकल्याच्या नंतर थोडं अवघड आहे ना. एक मुसलमान समाजाचा मनुष्य आणि तो हिंदू धर्मावर बोलू शकतो, हे शक्य आहे का? एखाद्यानं कुराणवर बोलून दाखवा, मी त्याचे पाय पडन. हे तुमची डेअरिंग. उठा कोण एखादा हिंदू. प्रत्येक माणसाला प्रत्येक धर्माचा अभिमान आहे, पण आज हिंदू धर्मावर बोलणं हे साधं नाही महाराज. कबीर को जब मुसलमान मिल गए, हिंदू मिल गए, कबीर जी आपको हिंदू प्यारे हैं कि मुसलमान प्यारे हैं, हमको थोड़ा बताओ. बघा कबीर किती चांगले उत्तर देतात. देखो भैया, ये आंखों से ना हिंदू दिखला दे ना मुसलमान दिखला दे, ए मेरे राम, ना हिंदू दिखला दे ना मुसलमान दिखला दे, जिसको देखने के लिए मेरे नयन तरस रहे वो कोई सच्चा इंसान दिखला दे. क्या बात है मंडळी. हिंदू म्हणजे धर्म नाही, मुसलमान म्हणजे धर्म नाही, ख्रिश्चन म्हणजे धर्म नाही, मारुडी म्हणजे धर्म नाही, हरिजन बौद्ध म्हणजे धर्म नाही. अरे धर्म त्यालाच म्हणतात की ज्याच्यामध्ये दया आहे, ज्याच्यामध्ये नीती आहे, ज्याच्यामध्ये सद्भावना आहे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.